जय महाराष्ट्र. आपण बघूयात आता आपण ढवळमध्ये आहोत. ढवळ तालुका फलटण आणि जिल्हा सातारा. सातारा जिल्हा म्हटलं की क्रांतिकारकांचा जिल्हा, सातारा जिल्हा म्हटलं की फौजींचा जिल्हा आणि सातारा जिल्हा म्हटलं की आता बैलगाडी क्षेत्रात मोठं नाव असलेला म्हणजे सातारा जिल्हा. आणि आता सातारा जिल्ह्यात सन्माननीय श्री सुनील लोखंडे सर यांच्या घरी आपण आलेलो आहोत. आपण सरांचं घर या बाजूला बघूयात आणि हे सरांचं सरांच्या चुलत्यांची घरं आहेत सगळी. आणि आपण बघूयात हा त्यांच्यापाशी त्यांचा बैल आहे आणि आपल्या बरोबर आता वैभव ड्रायव्हर आहेत आणि हे महाराष्ट्र केसरी वैभव ड्रायव्हर आहेत आणि यांचा पवन शेठ हा आता तुफानी पाळणारा बैल आहे. आणि या बाजूला वादळ, नावाप्रमाणेच भविष्याचं वादळ, हे दोन टॉपची बैल आता त्यांची या ढवळ या ठिकाणी आहोत. तर आता आपण त्यांना विचारूयात वैभव शेठना की जे बैलगाडी क्षेत्राचा मोठा अनुभव आहे, स्वतः ड्रायव्हर आहेत आणि स्वतः ते बैल हा सांभाळतात, तर त्यांना जरा मला विचारायचं आहे तुम्हाला, तुम्ही महाराष्ट्र केसरी कुठल्या मैदानात झाला?
महाराष्ट्र केसरी मैदानात झालो पुसेगावमध्ये राहिल्या राहिलेली फायनलला आणि पेडगावमध्ये बी राहिलेले.
हा बघा, पेडगाव मध्ये राहिलेल्या फायनलला आणि पुसेगाव मध्ये राहिलेल्या फायनलला हे महाराष्ट्र केसरी ड्रायव्हर झालेले आहेत. आणि हा तुमच्याकडे पवन शेठ आहे. या पवन शेठनं आतापर्यंत एक नंबरची किती मैदानं केलेली आहेत?
दोन मैदानं झाले ती.
दोन मैदानं या पवन शेठनं एक नंबरची केलेली आहेत. आतापर्यंत कुणा कुणाच्या गाड्या या पवन शेठनं मारलेल्या आहेत मोठ्या बैलांच्या पैकी?
मोठ्या बैलांच्या पैकी म्हणजे माणिकची मारली, फाजीलची मारली या सोन्याची मारली या, म्हणजे बऱ्याच बैलांच्या मारल्या त्या.
म्हणजे टॉपच्या महाराष्ट्रातील पळणाऱ्या टॉपच्या बैलांच्या गाड्या देखील या पवन शेठनं मारणे मारलेल्या आहेत. या पवन शेठकडे बघितल्यानंतर या आपण बैलाचा बांधा बघू शकतो व्यवस्थित, अतिशय देखणा बैल आहे आणि सांभाळणारा त्याचा मालक देखील चांगला आहे. आता या बाजूला आमचे सहकारी मित्र आहेत सुनील लोखंडे सर. आणि सुनील लोखंडे सर हे शैक्षणिक क्षेत्रातलं एक मोठं नाव आहे. आता पाटण तालुक्यात क्रीडा विषय जर आला तर अग्रयांना नाव घेतलं जातं ते म्हणजे सन्माननीय सुनील लोखंडे सर. तर लोखंडे सरांनी हा पवन शेठ ज्यावेळी खरेदी केला सर, तो कधी खरेदी केला आणि कसा तुम्हाला खरेदी करावं वाटलं?
आता आम्ही अं, साधारण दोन हजार बावीस साली आंधळीचं मैदानाला आम्ही गेलतो. त्यावेळेस हा खोंड मी रस्त्याला पाहिला आणि पाहता क्षणी म्हटलं हा काम करणार का तर करणार, म्हणून तो आम्ही डायरेक्ट त्या वैभव शेटला बोलवलं, संग्रामला बोलवलं आणि डायरेक्ट व्यवहार केला आणि घेऊन आला.
किती किती व्यवहाराला हा खोंड तुम्ही त्यावेळेला घेतला होता?
आता तसा तो लहान होता, सात महिन्याचा खोंड होता.
हा,
व्यवहार करत करत आम्ही तो बावीस हजारापर्यंत व्यवहार झाला.
बावीस हजार रुपये पर्यंत या पवन शेठचा व्यवहार झाला होता. आणि आत्ता ह्या बैलाची जर रक्कम ठरवायची झालं तर अंदाजे काय होऊ शकतं?
आता बघा, आता जर बैलाच्या आम्ही मागणी झाल्यात, पण त्याच्यात मागं आमचं कष्ट आहे.
हा हा,
आम्ही कष्ट केल्यामुळं आता त्याला मागणी आलेली आहे.
मागणी आहे, बरोबर.
तरी साधारण सात ते नऊ लाखापर्यंत त्याला मागणी झालेली आहे.
नऊ लाखापर्यंत ह्या पवन शेठला मागणी झालेली आहे. अतिशय, पण यामागं त्यांचं सातत्यपूर्ण कष्ट आहे आणि याच्यात पैशातला जास्त महत्त्व दिलं नाही दिलं जात नाही. त्या बैलाला ज्यानं सांभाळलेला असतो आणि जीव लावलेला असतो त्याच्यावर, त्याला जास्त महत्त्व असते. आणि या बाजूला हा वादळ आहे. सर, हा वादळ तुम्ही कुठून आणला आणि कशा पद्धतीनं?
हा वादळ आहे, त्याचाच भाव आहे.
हा, म्हणजे ह्याचाच भाव वादळ तुम्हाला मिळाला.
वादळ आहे मिळाला, आम्ही तो आणला.
हा
ह्याच्यापेक्षा जरा तो आम्हाला महाग बसला.
हा
त्याची किंमत साधारण आम्ही पस्तीस हजाराला ती आणला त्यांच्या दावणीकडे
हा पस्तीस हजाराला आणलेला आहे आणि हा पवन शेठचाच भाऊ आहे वादळ.
आहे. आणि त्याच्याप्रमाणेच हा बी पळायला तसाच आहे, तसाच पळतो.
पळणार आहे शंभर टक्के तसाच पळतो. आणि बैलगाडी क्षेत्रात स्वतःचा साज असावा लागतो. आणि या ठिकाणी आपण बघूयात सगळी मंडळी या ठिकाणी आपण त्या बाजूला बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की सगळा पलीकडच्या बाजूला आपण बघूयात, त्या बाजूला सगळ्या ठिकाणी या सगळ्या गोष्टीचा हे रानातच शेड आहे आणि रानातच घर आहेत असं जरी वाटत असलं तरी सगळ्या गोष्टीचा साज यांचा या ठिकाणी आहेत. या सर्वांना क्रीडालक्ष या यूट्यूब चॅनेलकडून यांच्या सगळ्या सगळ्यांच्याच म्हणजे सरांचे चुलते, सर्व चुलत भाव, सगळे कुटुंब एकत्र आहे यांचं.
सर्व चुलत चुलत बंधू, चुलत बंधू एकत्र एकत्रच आहे.
जवळपास पाच भाऊभाव आहेत सख्खे आणि त्यांचे सगळे चुलत भाव सगळे एकत्र समागमानं राहतात.
हो
आणि या सगळ्यांनाच क्रीडालक्ष या यूट्यूब चॅनेलकडून खूप साऱ्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कसं काय?